वडिलांचे छत्र हरपल्यानंतर प्रतिकूल परिस्थितीत लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत ऊसतोड कामगाराचा मुलगा मोटर वाहन अधिकारी होतो, हे तरुणाईसाठी प्रेरणादायीच आहे. परंतु सेवेतील अवघ्या 4 वर्षातच वाहन चालन प्रक्रियेमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पास करण्यासाठी 9,000 रुपयाची लाच घेताना RTO विभागातील सहाय्यक वाहन निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकतो आणि मेहनतीवर पाणी फिरवतो. भूषण जवाहर राठोड असे लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. नांदेड येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात ही कारवाई करण्यात आली. या घटनेने RTO विभागात खळबळ उडाली आहे. यातील तक्रारदार हे Shri Gurukrupa motor driving school Nanded येथे सेवक म्हणून कामास आहेत. सदर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये वाहन चालवण्याचे प्रशिक्षण घेणाऱ्या 20 प्रशिक्षणार्थी चालकांची चाचणी घेण्यात आली. या चाचणीत हे सर्वजण नापास झाले होते. सदर प्रशिक्षणार्थींना पास करण्याच्या मोबदल्यात सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक भूषण राठोड यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर 9,000 रुपये ठरले. दरम्यान याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. 25 जुलै दुपारी RTO अधिकाऱ्यास 9,000 रुपये लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आला. या कारवाईनंतर एकच खळबळ उडाली आहे. भूषण राठोड हे मूळ छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहेत. त्याचे वडील ऊसतोड मजूर होते. वडिलांचे निधन झाले. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुभाष राठोड यांनी MPSCच्या माध्यमातून सहाय्यक वाहन निरीक्षक पदासाठी परीक्षा दिली आणि त्यात यश मिळवलं. 4 वर्षांपूर्वी सुभाष राठोड हे नांदेडच्या RTO कार्यालयात कार्यरत झाले होते. 40 ते 45 हजार रुपये पगार होता. 4 वर्षांच्या सेवेतच अधिकारी लाचेच्या जाळ्यात अडकल्याने खळबळ उडाली आहे. शहरातील प्रादेशिक कार्यालयाचा कारभार गेल्या अनेक वर्षांपासून सर्वश्रुत आहे. साधे शिकाऊ परवाना असो की अन्य कोणतेही काम येथे दक्षिणा घेतल्याशिवाय होत नाही अशी ओरड होत असते. तर कार्यालयातील काम हे दलालांशिवाय होत नाही याचाही सर्वांना अनुभव आहे. यातूनच अनेक वेळा शासनाकडे आणि लाचलुचपत विभागाकडे तक्रारी होत असतात. यात काही जण यापूर्वी गळाला लागले असून आणखी एकाची भर पडली आहे. वसुलीवरून अधिकाऱ्यामध्ये वाद देखील झाले होते. पोलीस ठाण्यापर्यंत वाद गेला होता.